शेतकरी बंधूंनो, निचिनो इंडिया या कंपनीमध्ये आपलं सहस्र स्वागत करतोय. आज आपण बिलवाडी, तालुका जामनेर, जिल्हा जळगाव या गावात यशवंत पाटील यांच्या शेतात आलो आहे. 5 दिवसापूर्वी आपण त्यांना ताईची या उत्पादनाची फवारणी दिली होती, तर त्यांना रिझल्ट कशा प्रकारे आला आहे हे त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊ.
मित्र, 5 दिवस पहिले आमच्या शेतामध्ये फवारणी चालू होती. सहज साहेब लोक इकडून जात होते. निचिनो इंडिया प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचं ताईची म्हणून औषध त्यांनी आम्हाला सांगितलं. त्यांनी सांगितलं की तुम्ही फक्त एक डेमो घेऊन पहा आणि जर तुम्हाला फरक जाणवला तर औषध वापरा.
डेमो घ्या,
आमच्या कपाशीवर 7-8 दिवस पहिले, 5-7 दिवस पहिले खूप आळी, तुडतुडे, मावा, थ्रिप्स या प्रकार, पांढरी माशी या प्रकारचे सगळे कीटक उपलब्ध आम्हाला दिसायचे. मग आम्ही यांच्याकडनं एक 6-7 तास फवारणी केली त्या औषधाची. त्याच दिवशी आम्ही दुसरं औषध पण वापरलं, पण त्या औषधापेक्षा या औषधामध्ये आम्हाला खूप फरक जाणवला. आमची कपाशी अशी टवटवीत दिसते, तिथं खालतून वरतून सगळं मावा तुडतुडा आता तिथं आम्हाला काही दिसत नाही. व शेतकऱ्याच्या फायद्यासाठी कमी पैशात आणि एकच औषध फवारून शेताला चांगलं बेनिफिट मिळतंय असं आमच्या लक्षात आलं. म्हणून यापुढे आम्ही ताईची औषध वापरणार असं मी शेतकऱ्यांना पण सांगेल. व औषध चांगले, कंपनीचे धन्यवाद. तुम्ही जास्तीत जास्त एक औषधाचा काय काय म्हणतो त्याला आपण प्रसार प्रचार करा आणि शेतकऱ्यांपर्यंत पोचवा.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुमचं अमूल्य मत व्यक्त केल्याबद्दल.